नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नेहमीप्रमाणे बघा मी घेऊन आले आहे सुंदर अशी बॉर्डर रांगोळी. खूप सुंदर आहे आणि अगदी झटपट होणारी बॉर्डर रांगोळी आहे. दरवाजासमोर आपण उंबऱ्यासमोर रांगोळी, बॉर्डर रांगोळी काढत असतो. खूप छान आहे बघा. मी सुरुवातीला डार्क हिरव्या रंगाने डॉट देऊन घेतलेले आहेत आणि त्याला काडीच्या साहाय्याने बघा एक आकार देऊन घेतला. नंतर बोटाच्या साहाय्याने त्याचा तो आकार व्यवस्थित करून घेतला. आता एक मोराचा आकार आपण देणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मोराचा आकार कसा द्यायचा हे या रांगोळीमध्ये मी दाखवलेलं आहे. अगदी व्यवस्थित अगदी सोप्या पद्धतीने मोराचा आकार ह्याच्यामध्ये देता येतो. आता तुम्हाला असं नसेल जमत तरी आपला मराठी एक अंक जरी काढला तरी पण मोराचा आकार आपल्याला देता येतो, किंवा एस काढायचा, हा एस काढून पण हे अशी रांगोळी आपण काढू शकतो. आता बघा हा मोराचा आकार मी देऊन घेतलेला आहे. नंतर आपण मध्ये मध्ये एक दिलचा आकार म्हणजे फुलांचा आकार, फुलं काढणार आहोत. जे मोराचा मधला भाग आहे ना, दोन मोरांच्या मधला, तर मी त्यामध्ये फुलं काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक गुलाबी रंग मी भरून घेतला आहे. तसं डार्क आणि लाईट अशा शेड ठेवायच्या आहेत, त्यामुळे थोडंसं रांगोळीला फुलांना उठाव येतो. आता ही पूर्ण रांगोळी तुम्ही सफेद रांगोळीने काढली तरी पण खूप छान दिसते. बघा मी फुलं काढून घेतलेले आहेत. आता खालच्या साईडने पण आपण मध्ये मध्ये मी हिरव्या रंगाने रेषा दिलेल्या आहेत फुलांमध्ये बघा, त्यामुळे पण जरासा लुक चांगला येतो रांगोळीला. आणि त्यावरती पण डॉट दिलेले आहेत. व्हिडिओ स्लो ठेवलेला आहे की जेणेकरून तुम्हाला कळावं कशी काढली आहे रांगोळी. बघा व्हाईट डॉट दिले आहे, त्यामुळे एक उठाव आलेला आहे त्या फुलांना पण आणि एक सुंदर लुक आला आहे. आता आपण खालच्या साईडने जे मोराच्या डोक्यावरती पण जो तुरा असतो त्याप्रमाणे एक फुलं काढून घेणार आहोत. तर मी निळ्या रंगाने डॉट देऊन घेतलेले आहेत बघा. हे पण फुलं काढण्याची पद्धत खूप सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. बघा छानपैकी आपण त्याला आकार देऊन घेतला आहे काडीच्या साहाय्याने. एक तुऱ्याचा आकार, मोराच्या डोक्यावर तुरा असतो ना, त्याचा आकार आपण देऊन घेतलेला आहे. आणि त्यामध्ये पण मी ऑरेंज कलर थोडासा भरून घेतला, त्यामुळे एक त्या तुऱ्यानं असा छान लुक आलेला आहे बघा. अगदी झटपट होणारी रांगोळी आहे बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकतच असते. आणि सुंदर अशी ही बॉर्डर रांगोळी आहे बघा, रोजच्या काढण्यासाठी किंवा दरवाजा देवासमोरसुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता. खूप छान दिसते आणि अगदी पटकन होते.
असेच नवनवीन व्हिडिओ मी टाकतच असते, बघत राहा आणि शिका माझ्याबरोबर. असंच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील भागात नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी. धन्यवाद.